एसबीयू आणि वरुण फायनान्शिअल सर्व्हिसेसच्या वतीनं आयोजित आर्थिक नियोजन आणि मार्गदर्शन शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
आर्थिक साक्षरता वाढवण्याच्या उद्देशानं एस बी यू आणि वरुण फायनान्शिअल सर्व्हिसेस यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या आर्थिक नियोजनविषयक मार्गदर्शन शिबिराला सोलापूरकरांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. हे शिबिर सोलापुरातील श्रीभोज हॉटेल इथं मोठ्या उत्साहात पार पडलं. शिबिरात आर्थिक नियोजन, गुंतवणूक योजना, विमा संरक्षण, निवृत्ती नियोजन आणि कर नियोजन या विषयांवर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. या कार्यशाळेत प्रमुख मार्गदर्शक म्हणून आर्थिक क्षेत्रातील तज्ज्ञ टाटा म्युच्युअल फंडचे अजिंक्य काजवे आणि विजयकुमार अंकम यांनी मार्गदर्शन केलं. त्यांनी उपस्थितांना आर्थिक शिस्त, दीर्घकालीन गुंतवणुकीचे फायदे आणि योग्य नियोजनाच्या माध्यमातून आर्थिक सुरक्षितता कशी साधता येईल याविषयी माहिती दिली. या कार्यशाळेत एस आय पी अर्थात सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन आणि एस डब्ल्यू पी अर्थात सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन या महत्त्वाच्या आर्थिक साधनांबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. मार्गदर्शक तज्ज्ञांनी सांगितलं की एस आय पीचा मुख्य फायदा म्हणजे नियमित लहान रकमेनं गुंतवणूक करून मोठा निधी उभारता येतो. मार्केटमधील चढ उतारांचा सरासरी परिणाम कमी होतो आणि दीर्घकालीन संपत्ती निर्माण होते. विशेषतः तरुण आणि नवगुंतवणूकदारांसाठी एस आय पी हा शिस्तबद्ध गुंतवणुकीचा प्रभावी पर्याय आहे. एस डब्ल्यू पीच्या माध्यमातून गुंतवणुकीमधून ठराविक रक्कम दरमहा काढता येते, जे निवृत्त व्यक्तींना नियमित उत्पन्नाचं साधन उपलब्ध करून देते. यामध्ये मूळ गुंतवणूक कायम ठेवता येते आणि कर नियोजनातही मदत होते. कार्यशाळेत उपस्थितांनी एस आय पी आणि एस डब्ल्यू पी विषयी विचारलेल्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं मिळवली आणि वैयक्तिक आर्थिक नियोजनाची दिशा समजून घेतली. कार्यक्रमाचं आयोजन यशस्वी करण्यासाठी एस बी यू आणि वरुण फायनान्शिअल सर्व्हिसेसच्या टीमचे अभिषेक अंकम, अंकिता कोंडले, माधवी येमूल, लक्ष्मण मिठ्ठा, श्रुतिका गेंट्याल, लक्ष्मण चंदनकेरी, श्याम जक्का यांचं विशेष योगदान लाभलं. सहभागी नागरिकांनी अशा उपक्रमांचं नियमित आयोजन व्हावं अशी अपेक्षा व्यक्त केली.